मीरा भाईंदरमधील दिव्यांगांनी सोमवारी मीरा भाईंदरच्या आमदार गीता जैन यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता. भर पावसात मीरा भाईंदरच्या आमदारांच्या कार्यालयाबाहेर दिव्यांगांनी प्रहार संघटनेच्या नेतृत्वाखाली हे ठिय्या आंदोलन केले होते. दिव्यांगांना साहित्यासाठी निधी देण्यात येत नाही, त्या विरोधात हे आंदोलन होते.
एक वर्ष मी प्रत्येक क्षणी, आज हे माझं 9वं आंदोलन आहे. मीरा भाईंदर कधी मीरा भाईंदर पालिकेवर आमचा आमरण उपोषण होता, ठिय्या आंदोलन होता, आयुक्तांचा कॅबिन सुद्धा आम्ही 24 तास कॅप्चर केलेला दिव्यांगांच्या स्टॉलसाठी. तेव्हा बच्चू कडू साहेबांकडे ही बातमी आम्ही पोहोचवली की RTI मार्फत आम्ही 44 स्टॉल काढलेले आहेत, ते स्टॉल आयुक्त द्यायला कबूल नाहीये. तेव्हा भाऊंची आणि भाऊनी मिटिंग घेतली आणि आयुक्तांना ते स्टॉल मंजूर केले आणि 14 मार्चला आचारसंहितेच्या आधी स्टॉल मिळाले. पण आजपर्यंत स्टॉल पण वाटले गेलेले नाहीयेत, कारण ते स्टॉल दिव्यांग राहतो पूर्वेला स्टॉल मिळाले पश्चिमेला, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही आंदोलन केलं, त्याच्यासाठी सुद्धा पत्र दिलं. तेव्हा आयुक्त साहेब समजले की हा खरोखर दिव्यांगांना प्रॉब्लेम आहे, तर ते आता पुढच्या आठवड्यामध्ये बच्चू कडू साहेबांच्या हाताने ते स्टॉलचं परवाना वाटप करणार आहे. त्यानंतर मला प्रताप सरनाईक साहेबांचे PA Shivaji यांचं मेसेज आलं की ताई 10 लाख निधी पास झालेली आहे तुमच्या याच्यासाठी, तर तू मला लिस्ट दे. पण 7 नोव्हेंबर 2011ला निधी पास झालेली आहे, आज 15 जुलै 2024 आलं तरी निधी ती वाटली गेली नाहीये. मी पत्रव्यवहार करते, निधी आज मला सांगितलं गीता जैन मॅडमनी 2 जुलैपर्यंत आम्ही काही करू शकत नाही, 2 जुलै नंतर करतो. मी 2 जुलैला पत्र लिहिलं आहे, मला पत्राचं उत्तर नाही. मी 4 जुलैला पत्र लिहिलेलं आहे, मला पत्राचं उत्तर नाही. मी 10 जुलैला शेवटी आंदोलनाचं पत्र दिलं तरी मला पत्राचं उत्तर नाही आलेलं आहे. या.